नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पेपर कटिंग करून आणि ब्लाऊज पीसही कटिंग कराय कटिंग करायचा आहे. तर हे बघा, आता उंची आहे आपली तेरा इंच अधिक एक इंच, पूर्ण उंची आहे चौदा इंच. उंचीचं माप टाकून झालेलं आहे. शोल्डर आहे आपलं साडेपाच इंच, मोंढा आहे आपला पावणे सहा इंच. अशा पद्धतीने आपलं शोल्डरचं आणि मोंढ्याजवळचं माप सेम आहे का बघून घ्यायचं, साडेपाच इंच आहे का. छातीचा चौथा आहे नऊ इंच आणि दोन इंच मार्जिनसाठी. तर अशा पद्धतीने संपूर्ण घडी आहे आपली अकरा इंच. आता जो बॉक्स आहे तो आपला तयार झालेला आहे. आता मोंढ्याचे निम्मे करायचं आहे आपल्याला आणि छातीचा जो चौथा आहे म्हणजे नऊच्या निम्मे करायचा आहे. अशा पद्धतीने हा पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथं दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे. ते बघा सेमच आलेला आहे, दीड इंचावरच बरोबर पॉईंट आलेला आहे आणि मोंढ्या आपल्या मोंढ्याला शेपही आपला देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. हा जो पार्ट आहे तो पाठीमागचा भाग आहे हा संपूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याच भागापासून पुढील भाग तयार करायचा आहे. ग शोल्डर पट्टी आहे आपली अडीच इंच आणि अर्धा इंच मार्जिनसाठी, पूर्ण आहे ते आपली तीन इंच आणि सव्वा दोन इंचाची मी गळा रुंदी घेतली, उंची घेतली सहा इंच, रुंदी घेतली अडीच इंच. अशा पद्धतीने ही जी आहे पुढील भागाचा जो गळा आहे तो आपण तयार केला आणि गोल जो शेप आहे गळ्याला तो देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला पुढच्या जो पुढील पार्ट आहे त्या पुढील पार्टचा गळासुद्धा आपला तयार झालेला आहे. डार्क करून घेऊ अशा पद्धतीने. आता राहिलं काय आपलं गळा रुंदी झालेली आहे पुढच्या भागाची. आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. योगपट्टी आहे आपली अडीच इंच, दोन्ही साईडनी आपण अडीच अडीच इंच घेतलेली आहे. आता पाऊण इंचाने आपल्याला आपली योगपट्टी जी आहे ती वरती वाढून घ्यायची आहे, पाऊण इंच आणि अडीच इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने ह्या योगपट्टीला आपला शेप देऊन झालेला आहे. आता आपली जी घडी आहे अकरा इंच, अकरा इंचाचे निम्मे होतात साडेपाच इंच. तर हा जो आहे आपला छातीचा पॉईंट आहे. एक उभी रेष मार मारून घ्यायची आहे, इथून एक दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तिरकी रेष मारून घ्यायची. आता आपल्याला पुढील जो पार्ट आहे पुढील पार्टच्या मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर सव्वा इंचाचा मोंढा घेतलेला आहे आणि त्या मोंढ्याला सुद्धा आपल्याला शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे.
हा झाला आपला पु पुढील पार्टचा मोंढा जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण अडीच इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग तुमच्या जो कटोरी आहे त्या कटोरीला या पद्धतीने शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली पुढील भागाची जी मार्किंग आहे संपूर्ण ती तयार झालेली आहे. आता आपण हा जो पेपर आहे तो कटिंग करून घेऊ. आपण जो पुढील पार्टही आता कट करून घेऊ आणि पुढील पार्टचा जो मोंढा होता सव्वा इंचाचा तो सुद्धा आपण कट करून घेतलेला आहे आणि हा गळा सुद्धा आपला कटिंग झालेला आहे. आता आपल्याला ही जी कटोरी आहे ही कटोरी आपण कटिंग करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही हे जे पार्ट आहे आपले संपूर्ण झालेले आहेत तयार. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर घ्यायचा आहे. जी आपली कटोरी आहे मूळ कटोरी, तर आपल्याला मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी तयार करायची आहे. तर ह्या कटोरीच्या आधी आपण मार्किंग करून घेणार आहोत अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही ही कटोरीची आपण मार्किंग करून घेतली. आपल्याला ह्या साईडनं दीड इंच वाढवायचं आहे आणि ह्याही साईडने आपण दीड इंच वाढून घेणार आहोत. पूर्ण जी आपली कटोरी आहे ती भरलेली आहे नऊ इंचाची, बरोबर नऊ इंचाची आपली कटोरी भरलेली आहे. आपल्या नऊचे जे निम्मे येतं ते नऊचे निम्म आपलं चार आले, साडेचार आलेलं आहे आणि खालती जे आहे आपण दीड इंच वाढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या तिरक्या रेषा आपण मारून घ्यायच्या. इथून जे आहे पाव इंच आणि इथूनही पाव इंच ही सुद्धा आपण तिरकी रेष मारून घेतलेली आहे. आणि तुमची जी कटोरी आहे त्या कटोरीला तुम्ही जेवढा तुम्हाला गोल शेप देता येईल तेवढा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे आपली छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज कटोरी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता आपण ही कटोरी ही लगेचच कटिंग करून घेणार आहोत. कटोरी जी आहे ती आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली जी वाढीव कटोरी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपल्याला बाही म्हणजे आपल्या ब्लाऊजची जी बाही आहे ती पण कट करायची आहे. तर बाही जी आहे ती चार इंच आहे. अस्तरची बाही आहे तर मी उंचीमध्ये एक इंच मिळवलं, उंची घेतली पाच इंच, दंडघेर आहे साडेपाच इंच आणि दोन इंच मार्जिनसाठी वाढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे दंडघेराचे मार्किंग आहे ते मी करून घेतली आणि तिरक्या रेषा मारून घेतल्या. कॅप हाईट घेतलेली आहे मी अडीच इंच, तिच्यावर सुद्धा आपण एक सरळ रेष मारून घ्यायची आहे.
आणि आपल्याला एक इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे. एक इंचावर पॉईंट देऊन घेतल्यानंतर आपल्याला जे आपली बाही आहे त्या बाहीला अशा पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला बाहेरील शेप आणि हा जो झालाय झाला आहे आपला आतील शेप. तर अशा पद्धतीने ही जी बाहीची सुद्धा मार्किंग झालेली आहे. आता आपण बाहीसुद्धा लगेचच कटिंग करून घेणार आहोत. तर ही खोल बाजू आहे तीही आपण लगेचच कटिंग करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली जी बाही आहे ती सुद्धा कटिंग झाली. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी योगपट्टी आहे त्या योगपट्टीमध्ये आपल्याला पाऊण इंच वाढवायचं आहे. आणि ते का वाढवायचं आहे तर आपला जो पुढील पार्ट आहे आपण ज्यावेळेस कटिंग करतो तर ज्यावेळेस आपल्याला मा स्टिच करायचं असतं त्यावेळेस आपलं एक इंच जो कपडा आहे तो दाबला जातो, पण आपल्याला पुढून जो ब्लाऊज आहे तो फिटिंगला कमी पडू नये म्हणून आपल्याला जे पाऊण इंच आहे ते एक्स्ट्रा वाढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण योगपट्टीमध्ये पाऊण इंचही वाढून घेतलं. आता आपण आपली जी ही कटोरी पे पेपर कटिंग आहे ही संपूर्ण, तर ह्याच पेपर कटिंगपासून आपल्याला ब्लाऊजही कटिंग करायचा आहे. अस्तर दो एक अस्तरचा ब्लाऊज आहे, दोन्ही अस्तरचे ब्लाऊज आहेत आपले. तर हे बघा ही जी कटोरी आहे या कटोरीला उभा टक्स आहे आपला अडीच इंच आणि आडवा आहे आपला दीड इंच. तर अशा पद्धतीने ह्या कटोरीला आपल्याला टक्स पॉईंटही आपले टाकून झालेले आहे. ही झाली आपली कटोरी. पाहू शकता आपली जी कटोरी आहे त्या कटोरीला पफ ही एकदम छान आलेला आहे आणि फिनिशिंगही एकदम छान आलेली आहे. तर अशाच पद्धतीने जो आपला ब्लाऊज आहे तो स्टिच झाल्यानंतर ह्याच पद्धतीने दिसणार आहे. तर आपण लगेच जी पेपर क अस्तर पेपर कटिंग आहे ती अस्तरवर ठेवून घेतलेली आहे आणि आपण अस्तर जे आहे ते ब्लाऊजचे ते कटिंग करून घेऊ.
आपलं जे आहे अस्तर वगैरे कटिंग झालेलं आहे आणि आपण जे पार्ट आहे त्या पार्टला अस्तर जे आहे ते मी जॉईंट करून घेतलेले आहे. आणि गळा आहे बघा, गळा गळ्याची आकृती काढून घेतली, सव्वा दोन इंचाची गळा रुंदी आहे, खालतून आपण अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्यावर जी आकृती आहे ती मी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हा जो आपला गळा आहे तो आपण स्टिच करणार आहोत. आणि हा जो गळा आहे आपण ज्या गळ्यावर जे संपूर्ण आकृतीवर ज्यावेळेस आपण टीप मारून घेणार आहोत तर ती टीप मारल्यानंतर आपल्याला अर्धा इंच कापड सोडून आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही सरळ जी टिपा आकृतीवर ज्या टिपा आहेत त्या मी मारून घेतल्या. आणि आपली कमरपट्टी आहे तर कमरपट्टी न लावता आपल्या कमरेला आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या पद्धतीने जर हा जर ब्लाऊज स्टिच केला तर तुम्हाला कमी वेळेमध्ये जो तुमचा ब्लाऊज आहे तो झटपट स्टिच होणार आहे. ते बघा, अर्धा इंचावर मी कापड सोडलेला आहे आणि मग आपला जो गळा आहे तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे आणि कट लावून घ्यायचा आहे. कट लावायचं मात्र विसरायचं नाही. कट दिल्यानंतर आपल्या ब्लाऊजला जो आकार आहे तो येतो आणि जी आपण डिझाईन घेतलेली आहे त्या डिझाईनला तो आकार येतो. अशा पद्धतीने बघा हा जो आहे आपला गळा आहे तो मी घेतलेला आहे. तर ह्या गळ्याला जी पण आपण आकृती घेतलेली आहे ती आकृती व्यवस्थित काढायची आणि मग आपल्याला टिपा ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. तर हा जो पार्ट आहे आपला पाठीमागचा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला बॅक साईडचे टक्स पॉईंट घ्यायचे आहे. तर बघा, आडवे आहे आपले साडेचार इंच, तुम्ही उभे साडेचार किंवा पावणे पाच इंच ही टक्स घेऊ शकता आणि अर्धा इंचवर अंतर ठेवून आपल्याला टीप जी आहे ती टक्सची जी टीप आहे पाहू शकता तुम्ही, अर्धा इंचावर जे अंतर ठेवून वरतून अशा पद्धतीने तिरकी टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. हे झाले आपले बॅक साईडचा जो टक्स आहे तो झालेला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन्ही साईडने आपले जे टक्स पॉईंट आहे ते मारून झालेले आहे आणि एक्स्ट्रा एक एक टीप मारायचे आहे. तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही जिथं पण टीप मारणार आहात, कटोरी म्हणा, बाही जोडणे म्हणा, योगपट्टी जोडणे म्हणा, तर आपल्याला डबल टिपा घ्यायच्या आहे. ते बघा अशा पद्धतीने हा बॅक साईड आहे तो आपला तयार झालेला आहे. आता हे हा जो आहे आपला पुढील पार्ट आहे, आपण त्याला अस्तर वगैरे आधीच जोडून घेतलेला आहे. आपल्याला कटोरीला टक्स घ्यायचा आहे. तर उभा जो टक्स आहे तो आहे आपला अडीच इंच आणि आडवा आहे तो घेतलेला आहे आपण दीड इंच. तर अशा पद्धतीने एक तिरकी टीप आपण मारून घेतलेली आहे. तर अजून एक टीप मारायची आहे. तर मी तुम्हाला आधीच आत्ताच सांगितलं, टीप तुम्ही कोणतीही मारा, एक्स्ट्रा एक टीप मारायची आहे. हे बघा, ही झाली आपली कटोरी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कटोरीला फिनिशिंगही छान आलेले आहे आणि टक्सही छान आले आलेला आहे. आणि आता जे आहे आपली क्रॉस पट्टी आहे, तर आपण क्रॉस पट्टीला आपली कटोरी जी आहे ती जोडून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही क कटोरी आपण ज्यावेळेस क्रॉस पट्टीला जोडली त्यावेळेस फिनिशिंग पाहू शकता किती छान आलेली आहे. आणि एक आपण एक्स्ट्रा जी टीप आहे ती अजून एक्स्ट्रा मारून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जी कटोरी आहे ती आपली टक्स आहेत मारून झालेली आहेत. आता आपण योगपट्टी जॉईंट करणार आहोत. तर योगपट्टी हे बघा कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे. तर मी सिंगलच योगपट्टी काढलेली आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीसची सिंगलच आहे. तर अशा पद्धतीने ही योगपट्टी लावायची आहे. पण जो आपण कटोरीचा टक्स आहे त्याचे दोन्ही जे आपण कट मारलेला आहे तो दोन्ही जे आहे इकडं तिकडं झालं पाहिजे आणि टिपांची सुद्धा आतूनही फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे किंवा दिसायला सुद्धा ब्लाऊज आहे तो पाठपोट जो ब्लाऊज आहे दिसायला व्यवस्थित दिसला पाहिजे. आता आपण योगपट्टीला अजून एक टीप मारून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जे आहे आपला पुढील जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे, तो आपण तो सरळ करून घेऊ. हे बघा, हा झाला आपला पुढील पार्ट पूर्ण तयार झालेला आहे. तर फिनिशिंग पाहू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. आता आपण हुक लूक पट्टी आहे तर ती लगेचच लावून घेणार आहोत. ही जी आहे आपली हुक पट्टी आहे, हुक पट्टी आपण सरळ टीप जी मारून घेतली, एक्स्ट्रा जे आहे ते आपण कटिंग करून कर घेणार आहोत. वरून एक आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे आपली हुकपट्टी आपण जॉईंट केली. आणि हे बघा, आपल्याला जर वाटलं की हुकपट्टी खूपच ब्रॉड आहे तर आपण अशा पद्धतीने एक टीप मारून घ्यायची आणि मग आपण आपली हुकपट्टी एक टीप जी आहे सरळ मारून घेतलेली आहे. ही झाली आपली हुकपट्टी. आता आपल्याला गळा उंची घ्यायची आहे. तर गळा उंची कसं असतं, प्रत्येकाच्या आवडीनुसार असते. कोणाला कोणाला गळा वर लागतो, कोणाला गळा खाली लागतो. तर ह्या ताईंचा गळा जो आहे तो वर आहे, म्हणजे आठ इंचाचा गळा आहे. तर आपण पावणे आठ इंचाचा गळा आहे, तर आपण पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आठ इंच गळा घेतलेला आहे आणि जे आपण गळ्याला आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर ही आकार जो आहे तो देऊन झालेला आहे. आता आपल्याला गोट करायचा आहे. तर गोट करण्यासाठी जर आप तुम्ही जर क्रॉस कपडा घेतला, तिरका जर कपडा घेतला तर तुमचा गोट आहे तो एकदम छान येणार आहे आणि तुमच्या गोटला फिनिशिंगही छान येते आणि तो गोट आहे तो उलटत नाही. ते बघा अशा पद्धतीने मी जो आहे तिरका कपडा कापून घेतलेला आहे. आणि आता हे बघा अशा पद्धतीने आपण सरळ जो गोट आहे तो फोल्ड करून घ्यायचा कपडा आणि मग आपल्याला टीप जी आहे ती ग गळ्याला मारून घ्यायची आहे. तर हे बघा पाहू शकता ही झाली आपला तिरका कपडा आपण जॉईन करून घेतला. आता परत एकदा फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची आहे वरून आणि जे पण आपलं एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपला तो कट करून टाकायचा आहे. आणि आपल्याला हा कपडा कट केल्यानंतर पाहू शकता तुम्ही एकसारखी टीप आलेली आहे. मग आपण गोट करणार आहोत. तो गोटही आपला एकदम बारीक आणि छान येणार आहे. संपूर्ण जो गोट आहे तो आपला तयार झाला, तुम्ही पाहू शकता. हा जो पार्ट आहे पुढील एक आपला पार्ट आहे तो तयार झालेला आहे. गोटही खूप नाजूक आणि छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसराही पार्ट लगेचच तयार करायचा आहे, तो पण आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपला दुसराही पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपण ब्लाऊजचे शोल्डर जे आहे ते जॉईंट करायचे, म्हणजे आपल्याला ब्लाऊजची फिटिंगही करायची आहे. तर ब्लाऊजची फिटिंग हे बघा अशा पद्धतीने ही जे आहे आपल्या शोल्डरला तिरक्या टिपा आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहे. आपण दुसराही पार्ट ठेवून घेणार आहोत, तिलाही आपल्याला तिरकी टिपच मारायची आहे आणि त्या पण आपल्याला दोन दोन टिपा ज्या आहेत त्या एक्स्ट्राची एक टिप मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं शोल्डर आहे ते आपण जॉईंट करून घेतलं आणि जे पण आपल्याला एक्स्ट्रा आहे ते आपण शोल्डर आपण थोडंसं कट मारून घ्यायचं आहे आणि इथूनही आपण थोडंसं कट लावून घेणार आहोत. तर आपल्याला थोडंसं तिथं जे आहे उंचीमध्ये थोडंसं जास्त वाटलं, त्याच्यामुळे मी थोडंसं तिथं कट लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या फिटिंगला जो प्रॉब्लेम आहे, फिटिंगला ज्या टिपा आहेत त्या आपल्या दोन्ही मोंढ्यातल्या त्या एकसारख्या येऊ नये म्हणून मी तिथं थो थोडासा जो आहे तो कट लावून घेतलेला आहे. तर बाहीचा आपण बाहीला जे आहे आपल्याला लेस होती तर ती लेस आपण हे बघा ह्या पद्धतीने बरोबर मध्यावर ठेवून आणि अशा पद्धतीने लेस जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. दुसरी ही जी लेस आहे ती आपण ह्याच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत. आणि मग आपल्या ब्लाऊजची आपण ब्लाऊजवर बाहीचा जो मध्य पॉईंट काढ म्हणजे टक्स मारून घ्यायचा आणि मग आपल्याला ब्लाऊजला जी बाही आहे ती मध्यावरून कशी जोडायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघा अशा पद्धतीने बाहीचा जो मध्य आहे तो काढून घ्यायचा आणि मध्यावर अशा पद्धतीने ही ब्लाऊज ठेवा बाही ठेवायची आहे आणि मग आपल्याला बाही जोडायची आहे. म्हणजे डायरेक्ट जे आहे आपल्याला कडेनी बाही नाही जोडायची. तर तुम्ही ह्या जर पद्धतीने जर बाही जर जोडली तर तुमचा जो ब्लाऊजचं जे शोल्डरचे शोल्डर जे आहे तुमचं एकदम सेंटरवर येणार आहे आणि तुमचं शोल्डर आहे ते उतरणार नाही. तर ही एक ट्रिक्स आहे बाही जोडायची, ती तुम्ही लक्षात ठेवा. ही ट्रिक्स जी आहे तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची ही जे शोल्डर आहे ते उतरणार नाही. तर दोन्ही साईडची जी बाही आहे ती मी ह्याच पद्धतीने जॉईंट करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम जे आपली बाहीचा मध्य सेंटर आहे तो एकदम सेंटरवर येतो. तर तुम्ही ह्याच पद्धतीने बाही जी आहे तुमच्या पण ब्लाऊजची जॉईंट करा. आता जो आहे तो आपल्याला आपल्या ब्लाऊजची फिटिंगच्या टिपा ज्या आहेत त्या मारायच्या आहेत. ते बघा अशा पद्धतीने ब्लाऊजच्या ज्या टिपा आहेत त्या मी फिटिंगच्या मारणार आहेत. आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे, तर बॉक्स फिटिंग करण्यासाठी अशी टीप मारून घेतली आणि जे एक्स्ट्रा आहे कपडा तो आपण कटिंग करून टाकायचा आहे. तर दोन्ही साईडने मी त्याच पद्धतीने टिपा ज्या आहेत त्या मारून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही ही जी बॉक्स फिटिंगची आपण सरळ टीप आहे ती एक आधी जी मा आधी एक मारून घेतली आणि दुसरी जी आहे ती फो फोल्ड करून परत एक आपल्याला टीप मारायची आहे. तर दुसऱ्याही साईडने आपण त्याच पद्धतीने मारून घेणार आहोत. आता जो आपला जे काही तुमचा दंडघेर असेल किंवा जे काही तुमचं कमर असेल त्या कमरेचा आपण एकदा माप टाकून घेणार आहोत. दंडघेर ह्या ब्लाऊजचा आहे साडेपाच इंचाचा दंडघेर आहे आणि कमर जे आहे ते आहे एकतीस इंचाचं. तर अशा पद्धतीने मी कम दंडघेराचं माप टाकून आणि सरळ टीप आहे ती फिटिंगच्या टिपासुद्धा मारताना ज्या आहेत त्या सरळ मारायच्या आहेत. वाकड्या वाकड्या तिकड्या जर टिपा मारल्या तर तुमच्या जो फिटिंगला जर हे बघा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मग मोंढ्यामध्ये झोळ पडणे किंवा ब्लाऊज शोल्डरवर म्हणजे शोल्डरला ब्लाऊज उतरणे, तर त्याच्यासाठी ज्या फिटिंगच्या ज्या टिपा आहेत त्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. त्या पण मारताना अशा थोड्याशा सरळ मारायच्या आहे, म्हणजे अशा वाकड्या तिकड्या जाऊन नाही द्यायच्या, सरळच. काहींची सरळ फिटिंग असते, काहींची तिरकी फिटिंग असते, प्रत्येकाच्या शरीरावर ब्लाऊजची फिटिंग असते. तर अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपला स्टिच झालेला आहे. तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या संपूर्ण जी ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती अशा पद्धतीने आलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो सिल्क आहे. तर सिल्क ब्लाऊजही इतका म्हणजे फिनिशिंग आहे त्या ब्लाऊजला छान आलेली आहे. तर ही जी पेपर कटिंगही तुम्हाला कशी वाटली तीही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.